दोन हजार सव्वीसपासून राज्य शासनामार्फत ज्या विविध विभागाच्या ज्या सरळ सेवा भरती प्रक्रिया आत्ता टी सी एस आणि I B P S मार्फत घेतले जातात, या सगळ्या सरळ सेवा भरती प्रक्रिया पुढच्या वर्षीपासून दोन हजार सव्वीसपासून एम पी एस सीमार्फत टप्प्याटप्प्याने घेतल्या जाणार आहेत आणि याची सुरुवातसुद्धा झाली होती. पाहू शकता या संदर्भातला व्हिडिओ आपण या अगोदर केला होता. रेशीम संचालनालयाची जी सरळ सेवा भरती प्रक्रिया टी सी एस आणि I B P एसद्वारे न राबवता ही भरती प्रक्रिया जी आहे ही M P S M P S C मार्फत पुढच्या वर्षी राबवण्यात येणार आहे. या संदर्भातला शासन निर्णय डिटेलमध्ये दोन्ही शासन निर्णय बाबतचा व्हिडिओ आपण या अगोदरचा पाहिला होता. तर पाहू शकता या संदर्भातली जी महत्त्वाची नवीन अपडेट आली आहे की सम एम पी एस सीमार्फत सगळ्या सरळ सेवा भरती प्रक्रिया घेतली जाणार आहेत. तर यामध्ये जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, यांचेसुद्धा जे सरळ सेवा भरती प्रक्रिया आहे हे सुद्धा एम पी एस सीमार्फत घेतली जाईल का T C S I B P एसद्वारे? या संदर्भातली नक्की जो कन्फ्युजन होतं विद्यार्थ्यांच्या मनामध्ये, जो गोंधळ होता, या संदर्भात नक्की काय आहे, नक्की कशा पद्धतीने ही भरती प्रक्रिया जी आहे ही टी सी एस मार्फत राबवली जाईल की एम पी एस सी मार्फत घेतली जाईल, तर याबाबतची डिटेलमध्ये अपडेट जी आहे, महत्त्वाची अपडेट आर टी आय आपण फाईल केला होता, तर याबाबतची अपडेट आपल्याकडे प्राप्त झाली आहे की नक्की जिल्हा परिषदांच्या सरळ सेवा भरती प्रक्रिया, त्याचबरोबर मनपा महानगरपालिकेच्या सरळ सेवा भरती प्रक्रिया ह्या कोणामार्फत घेतल्या जातील, याबाबतची डिटेलमध्ये व्हिडिओ माहिती जी आहे हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. तर पाहू शकता या पद्धतीने हा महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यांच्याकडून रिप्लाय आलेला आहे आर टी आयचा. माहितीच्या अधिकारान्वये आपण ही माहिती ही मागवली होती की नक्की जी भरती प्रक्रिया आहे, तक्रार अर्ज केला होता की यामध्ये जी भरती प्रक्रिया आहे एम पी एस सीमार्फत कोणकोणत्या भरती प्रक्रिया सरळ सेवेच्या ह्या घेतल्या जातील आणि टी सी एस आय बीकडे I B P एसकडे कोणत्या भरती प्रक्रिया ह्या राहतील दोन हजार सव्वीसपासून टप्प्याटप्प्याने वर्ग होणाऱ्या या भरती प्रक्रिया पूर्ण डिटेलमध्ये पाहूयात. मुख्यमंत्री महोदयांनी केलेल्या घोषणेनुसार महाराष्ट्र शासनातील सर्व अ ते क वर्ग, आता पाहू शकता क वर्ग जो आहे हा क वर्ग आत्तापर्यंत टी सी एस आणि I B P एसद्वारे हा घेतला जात होता. तर हा क वर्ग संवर्ग हा जो आहे हा क वर्ग संवर्ग एम पी एस सीमार्फत घेण्याबाबत कारवाई ही करण्यात येणार आहे आणि ही सुरू झालेली आहे. तर दोन हजार सव्वीसपासून ही महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत करण्याची घोषणा, भरण्याची घोषणा ही केली आहे आणि त्या संदर्भात जी आरसुद्धा आला आणि याने पाहू शकता यावर काम करण्यासाठी एक समिती जी आहे हे नेमलेली आहे.
या समितीने या अंतर्गत ही जी समिती आहे या समितीमध्ये कोणकोणती पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे वर्ग केली आहे व केली जाणार आहे याची यादी पाहू शकता. यामध्ये शासनामार्फत महा महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेमधील जे आहे ही भरती प्रक्रिया असते सरळ सेवा याचा सुद्धा समावेश आहे किंवा नाही याबाबत आपण विचारलं होतं. तर याबाबत पाहू शकता नमूद करण्यात येते की सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय जो आहे अठरा जुलै दोन हजार चोवीस अनुसार राज्यामधील अखत्यारीत जे शासनाच्या अखत्यारीतील सर्व शासकीय कार्यालयातील गट ब अराजपत्रित गट क वाहनचालक हा संवर्ग वगळून ही सर्व जी पदे आहेत ही पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याचा निर्णय हा घेण्यात आला आहे. सर्व प्रशासकीय विभागाच्या हे सरळ सेवेने जी भरती प्रक्रिया आहे संवर्गातील पदे ही सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याचा निर्णय हा घेण्यात आला आहे. आणि सदर पदे पदे जी आहेत ही सरळ सेवेने भरण्यासाठी पदांच्या संवर्गांच्या वर्गीकरणाची कार्यवाही हे सध्या सुरू आहे आणि टप्प्याटप्प्याने सगळी पदे सगळी भरती प्रक्रिया एम पी एस सीकडे जाईल. आणि सदर पदांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा मुद्दा आपल्यासाठी सगळं सदर पदांमध्ये महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेची जी भरती प्रक्रिया आहे ही असणार नाही आहे. म्हणजे महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेची जी सरळ सेवा भरती प्रक्रिया आहे ही एम पी एस सीकडे वर्ग होणार नाही आहे. ही भरती प्रक्रिया त्यानंतरसुद्धा टी सी एस आणि I B P एसद्वारे राबवली जाईल. म्हणजे पाहू शकता बाकी संवर्ग असतील म्हणजे आता सुद्धा आपण चेक केली की धर्मादाय आयुक्तालयाची पदभरती प्रक्रिया आहे, त्याचबरोबर महिला आणि बालविकास विभागाची झाली होती, त्याचबरोबर नोंदणी आणि मुद्रांक शुल्क अशा सगळे जे विभाग आहेत या सगळ्या विभागांची भरती प्रक्रिया राज्य शासनाच्या अखत्यारीत असलेल्या सगळ्या विभागांची भरती प्रक्रिया ही एम पी एस सीकडे टप्प्याटप्प्याने वर्ग केली जाईल. दोन हजार सव्वीस पासून आणि दोन हजार सव सत्तावीसपासून या सगळ्या हे एम पी एस सीकडून घेतल्या जातील. मात्र यामध्ये जिल्हा परिषदेचे संवर्गाचे आहेत, जिल्हा परिषदेचे सरळ सेवा, त्याचबरोबर महानगरपालिका सरळ सेवा भरती प्रक्रिया यामध्ये समावेश केला जाणार नाही आहे. ही भरती प्रक्रिया आत्ता जशी घेतली जाते T C S I B P एसद्वारे त्याच पद्धतीने T C S I B P एसकडून घेतली जाईल. बाकी सगळे जे शासनाचे विभाग आहेत यांची भरती प्रक्रिया एम पी एस सीकडून घेतली जाईल. तर अशा पद्धतीने जो कन्फ्युजन होतं, जो गोंधळ होता, कोणती नक्की भरती प्रक्रिया ही महाराष्ट्र शासनाच्या एम पी एस सी विभागाकडे एम पी एस सी आयोगाकडे ह्या दिल्या जातील आणि कोणती भरती प्रक्रिया ही T C S I B P एसकडे राहील. तर यामध्ये जर पाहिलं आपण ज्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या भरती प्रक्रिया राबवल्या जातात त्यासुद्धा ह्या T C S I B P एसकडे राहतील. मनपा महानगरपालिकेच्या सरळ सेवा भरती प्रक्रिया T C S I B P एसकडे, त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या सरळ सेवा भरती प्रक्रिया T C S I B P S आणि त्यानंतरनं शासनाचे जे वेगवेगळ्या विभागांतर्गत ज्या सध्या भरती प्रक्रिया आत्ता राबवल्या जातात, यामध्ये धर्मादाय आयुक्तालय सध्या सुरू आहे. तर असे जे विभाग आहेत अशा विभागांच्या सध्या टी सी एसकडून घेतले जात आहेत ते एम पी एस सीकडे वर्ग होतील. तर अशा पद्धतीने ही महत्त्वाची अपडेट आहे. पुढच्या वर्षीपासूनच्या सरळ सेवा भरती प्रक्रियेची तयारी करताना ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवणं आवश्यक आहे. नंतरची तलाठी पदभरतीची जाहिरात आहे ही सुद्धा एम पी एस सीकडून घेणे जाण्याची घे घेतली जाण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे आणि त्या पद्धतीने पॅटर्ननुसार तयारी करणं आवश्यक आहे. अर्थात मार्च महिन्याच्या अगोदर मार्च महिन्याच्या अगोदर जर तलाठी पदभरती जाहिरात आली तर ती शंभर टक्के टी सी एस मार्फत घेतली जाईल. मात्र त्यानंतर जर पदभरती जाहिरात येणार असेल तर ही शंभर टक्के एम पी एस सीकडे घेतली जाईल. तर अशा पद्धतीने ही महत्त्वाची अपडेट शासनाच्या ज्या सरळ सेवा भरती प्रक्रिया आहेत विविध विभागांतर्गत अशा पद्धतीने ही भरती प्रक्रिया वर्ग केली जाणार आहे. या संदर्भात पुढे सुद्धा आपल्याकडे महत्त्वाचे अपडेट प्राप्त होतील. सगळ्या महत्त्वाच्या अपडेट सगळ्यात अगोदर मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.